आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. रीलस्टार विक्की पाटील हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट, पत्नीचा खळबळजनक आरोप. प्रसिद्ध रीलस्टार विक्की पाटील याची त्याच्याच वडिलांनी हत्या केली. आपणच मुलाची हत्या केल्याची चिठ्ठी वडिलांनी लिहिली आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचंही जीवन संपवलंय. जळगावच्या एरंडोलमध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेमध्ये आणखी एक मोठा ट्विस्ट आलाय. विक्की पाटील याच्या पत्नीने केलेल्या आरोपांमुळे खळबळ माजली आहे. माझ्या सासऱ्यांना शर्टाचं बटनही लावता येत नव्हतं. माझ्या पतीची हत्या सासऱ्यांनी नाही तर त्याच्या काकांनी केल्याचा आरोप मयत विक्कीच्या पत्नीने केलाय. दुसरीकडे विक्की पाटील याच्या आईने मात्र माझ्या पतीनेच मुलाचा खून करून स्वतःही जीवन संपवल्याचं सांगितलंय.
Hello and welcome to WikiTrend. Today we are talking about a topic that has been spreading online.
त्यामुळे या हत्याकांडाचा तपास करण्याचं मोठं आवाहन आता पोलिसांसमोर येऊन ठाकलं आहे.
Vicky Patil dead, what happened? Let's find out the real news behind this story.
माजी सैनिक असलेल्या Vitthal Patil यांनी आपल्याच मुलाची हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास लावून घेतला. पण या प्रकरणाचं नेमकं कारण समोर आलं नव्हतं. आता मुलाकडून होत असलेल्या सततच्या छळाला कंटाळून विठ्ठल पाटील यांनी त्यांचा मुलगा विक्की पाटील याची हत्या केली आणि मग स्वतःही जीवन संपवलं. दारू पिऊन मुलगा मारहाण करायचा म्हणून विठ्ठल पाटील यांनी विक्कीची हत्या केल्याचं विठ्ठल यांच्या पत्नी आणि विक्कीची आई संगीता पाटील यांनी सांगितलंय. आता या हत्याकांडाचा तपास करताना पोलिसांना अनेक प्रश्नांची उत्तरं शोधावी लागणार आहेत. विक्कीच्या पत्नीने केलेले आरोप, आईने दिलेली माहिती आणि इतर पुरावे यांच्या आधारे सत्य काय हे शोधावं लागेल. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.